मी doctor Sanjeev Thakur, laparoscopic and bariatric surgeon आहे. सध्या मी अधिष्ठाता म्हणून सोलापूर मेडिकल कॉलेजला कार्यरत आहे. अ, आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे अ, खात्याचे मंत्री माननीय श्री मुश्रीफ साहेब यांनी आम्हाला एक शंभर डेज ॲक्शन प्लॅनसाठी काही उद्दिष्ट नेमून दिलेली आहे. तर त्याच्यासाठी मी आणि आमचे सगळे सहकारी हे त्याला तत्पर आहोत. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम ब्लड डोनेशन ड्राईव्ह सुरू केलेलं आहे. तर आम्हाला चारशे ब्लड जमा कराय ब्लड बॅग जमा करायचं उद्दिष्ट दिलेलं आहे. नंतर लठ्ठपणा नियंत्रण, अ, स्तन कर्करोग, अंधत्व निय अ, नियंत्रण, थायरॉइड, मौखिक आरोग्य आणि अवयवदान आणि कर्मचाऱ्यांसाठी योगा शिबिर आणि ह्या ज्या काही गोष्टी ओपीडी आहेत, त्याला लठ्ठपणा ओपीडी म्हणा किंवा थायरॉइड ओपीडी म्हणा, ब्रेस्ट कॅन्सर ओपीडी आणि मौखिक म्हणजे आपण ओरल कॅव्हिटी एक्झामिनेशन म्हणतो, याच्यासाठी आम्ही डॉक्टर नेमलेले आहेत. त्या सगळ्या ओपीडी आणि जेरेट्रिक ओपीडी ही म्हणजे ओल्ड एजसाठी त्या सगळ्या ओपीडी कार्यरत आहे. सगळे डॉक्टर नेमलेले आहेत. सगळ्या क- तपासण्या सरकारच्या माध्यमातून मोफत अवेलेबल आहे. आणि सर्वात एक गौरवाचं पान म्हणजे आपल्या सोलापूरला असं आहे की ते आम्ही लठ्ठपणा कमी करायचे शस्त्रक्रिया आहे या मागच्या दहा दिवसात दहा झालेल्या आहेत आणि सगळे पेशंट घरी गेलेले आहेत. आणि त्यामुळे जे आजार असतात, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस असो, स्ट्रोक असो, हे त्याचं प्रमाण नक्कीच कमी होतं. आणि सध्याच्या घडीला आपल्याकडे पाच स्पेशल रूमसुद्धा अवेलेबल आहे. त्या एअर कंडिशन आहे, त्या रूममध्ये इंटरनेट आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, सगळ्या गोष्टी सरकारच्या माध्यमातून अवेलेबल केल्या आहेत. तर आपल्या माध्यमातून सर्व सोलापूरकरांना आणि आसपासच्या जिल्ह्यांना सांगा, कळकळीची विनंती आहे की इथे मोफत ओबेसिटी किंवा बॅरिएट्रिक सर्जरी होते. धन्यवाद.